त्याच्यामध्ये महत्वाचा साहेब असा का विषय आज आम्ही सर्व कार्यकर्त्या जिल्ह्याच्या हॅज आम्ही जिल्हाध्यक्ष भरत राजपूत आणि इथे उपस्थित जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष पंकजी कोरे त्यांच्या आमचे सर्व कार्यकर्ते आहेत तालुकाध्यक्षांनी सर्वांनी नाराजी व्यक्त केली उमेदवारीवर गावीसाहेबला उमेदवारी दिली तर आम्हाला वाटत नाही का कारण जेवढे रिपोर्ट लोकपर्यंत येतात आम्हाला तालुका तालुकावाइज सर्व त्यांच्या विरोधमध्ये रिपोर्ट चालू आहे तर मतदान होणार नाही आणि ही सीट पडली समजा गावीसाहेबची त्यांचं भविष्य जाणार नाही आमचंही भविष्य उद्ध्वस्त होणार त्यांच्यासोबत आम्ही सर्वांनी पक्षांनी पक्षाला विनंती केली इव्हन पालकमंत्री साहेबला विनंती केली आहे का आमची विनंती तुम्ही ऐकून उमेदवारी बदली करा आणि बीजेपी ही सीट लढली पाहिजे सध्या ही शिवसेना शिंदे गटाकडे सीट आहे मात्र भाजप असेल किंवा मग भाजप याचा आग्रह पकडते का की हे भाजपने लढवावी असेल ह्याचं कारण कसं आहे का वोटिंग पर्सेंटेज तुम्ही बघायला गेले तर बीजेपीची पस्तीस ते चाळीस टक्के वोटिंग आहे जिल्ह्यात आणि त्याच्यानंतर साहेबची पोटिंग पर्सेंट आठ ते दहा टक्के आहेत तर आता कार्यकर्ता म्हणून सर्वांची मागणी राहणार रा आहे कारण भविष्यामध्ये त्याच्यानंतर विधानसभा आहे त्याच्यानंतर जिल्हा परिषद आहे ही पहिली सीट समजा भारतीय जनता पार्टीची आली तर भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा भविष्य फार उज्ज्वल राहणार रा रा आहे कारण ही सीट समजा दुसरे लढलं तर ती सीट कधी येऊ शकत नाही भारतीय जनता पार्टी सीट लढली तेव्हाच ही सीट निघू शकते